व्हिएतनाम या देशातील होचिमिन सिटीमध्ये आम्ही आहोत. होचिमिन सिटी म्हणजे इथला जो पहिला प्रेसिडेंट होता, अध्यक्ष या देशाचा, त्याच्या नावावरनं या देशाला ते नाव पडलेलं आहे. आपण जर बघत असाल तर एक शांत आणि सुंदर अशी ही सिटी आहे. म्हणजे या शहरामध्ये बघण्यासारखं खूप काही आहे. इथे जास्तीत जास्त लोक ही बुद्धिस्ट आणि ख्रिश्चन या वंशाची लोक आहेत आणि खूप शांत असा हा देश आहे. आमचा हा या देशातला चौथा दिवस आहे आजचा आणि आम्ही पूर्ण कुटुंबियांसह आता या देशामध्ये काय काय आहे किंवा कशा पद्धतीनं इथली संस्कृती आहे ती अनुभवतोय. इथे सगळ्यात महत्त्वाचं जे वाटलं ते म्हणजे इथली जी करन्सी आहे ती खूप आपल्या दृष्टीनं स्वस्त आहे. म्हणजे आपला 1 रुपया तर यांचे 300 रुपये. म्हणजे इथल्या ज्या नोटा आहेत, म्हणजे 5 लाख रुपयाची जास्तीत जास्त मोठी नोट जी ती 5 लाख रुपयाची आहे आणि त्या 5 लाख रुपयाचे आपल्याकडली जी किंमत आहे ती आहे 1600 ते 1700 रुपये. म्हणजे 1600 ते 1700 रुपयेमध्ये आपण 5 लाखाची वस्तू इथे खरेदी करू शकतो. आणि 5 लाख रुपये म्हणजे आम्ही जेव्हा हॉटेलचं बुकिंग करायला गेलो सकाळी तेव्हा बघितलं तर त्यांनी सांगितलं की 1 मिलियन तुम्हाला पैसे द्यायला लागतील, म्हणजे 10 लाख रुपये तुम्हाला डिपॉझिट ठेवावे लागेल. आणि 10 लाख रुपये म्हणजे आपल्याकडले जास्तीत जास्त 3500 रुपये, म्हणजे 3500 रुपयाची डिपॉझिट भरून आम्ही इथे हॉटेलमध्ये राहायला आलो. पण त्याची जी सांगण्याची पद्धत होती की तुम्हाला आता 10 लाख रुपये म्हणजे 1 मिलियन एवढे तुम्हाला तिथे हॉटेलमध्ये तर भरावे लागतील डिपॉझिट. आपल्याकडे 10 लाख रुपये सांगितल्यानंतर म्हणजे ती खूप किंमत होते. इथे मात्र ती किंमत फक्त आपल्या दृष्टीने म्हणजे इंडियाच्या दृष्टीने 3500च्या आसपास जाते. आणि मला असा एक देश पाहायचा होता की ज्या देशामध्ये आपल्या रुपयाची किंमत ही खूप काही आहे. कारण आता पण मी ज्या ज्या देशामध्ये गेलो आहे त्या देशामध्ये बघितलं की आपल्या रुपयाला फारशी किंमत नाही आहे. प्रत्येक देशामध्ये त्यांची करन्सी जी आहे ती आपल्यापेक्षा खूप पटीने जास्त, म्हणजे डॉलर अगदी खूप मोठ्या प्रमाणावर आहे किंवा इतर जे करन्सीज आहेत त्याही जास्तीच्या आहेत, म्हणजे आपल्या रुपयाला तिथे व्हॅल्यू नाही आहे. व्हिएतनाममध्ये मात्र आपल्या रुपयाला खूप चांगली व्हॅल्यू मिळते. म्हणजे तुम्ही इथे जी खरेदी करतो आपण ती त्यांची किंमत जी असते 80,000 90,000, ॲक्च्युली आपल्या दृष्टीनं ती जी किंमत आहे ती खूप कमी आहे. म्हणजे 5 लाख रुपयाची एखादी वस्तू आपण जर इथे खरेदी केली तर ती 1600-1700 रुपयालाच मिळते. म्हणजे तुम्ही जर बघितलं हे सिटी आपल्यासारखीच एक सुंदर अशी सिटी आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्या सिटीमध्ये फिरणंही खूप स्वस्त आहे. म्हणजे तुम्हाला जर यायचं असेल व्हिएतनामला तर व्हिएतनाममध्ये येऊन आपण कमीत कमी पैशामध्ये चांगल्या प्रकारे टूर ही करू शकतो आणि आपल्या पद्धतीने आपण खर्च करू शकतो. म्हणजे बोर्ड बघा तिथले 8 किलोमीटरवर तिथं ते म्युझिक आहे, डेन आहे, डोंग आहे, अगदी सगळे सिस्टमॅटिक असं हे शहर आहे. आणि हे शहर फिरायला खरंच खूप चांगलं वाटतं की आपल्याला एखाद्या परदेशात आल्यानंतर जो फील यायला पाहिजे तो इथे चांगल्या प्रकारे येतो. म्हणजे आपण दुबईला जातो, इंग्लंडला जातो किंवा अमेरिकेमध्ये जातो, तिथे जाऊन जो फील आपल्याला येतो, पण तो काय होतं की तिथे कॉस्ट खूप जास्त, म्हणजे किंमत जास्त आहे, त्याच्यामुळे तिथे गेल्यानंतर खर्च हा जपून करावा लागतो. इथे आल्यानंतर मात्र तुम्हाला खर्चाचं टेन्शन नाही आहे. म्हणजे तुम्ही जशी इंग्लंड अमेरिकेतले लोक भारतामध्ये येतात आणि मुक्त हस्ते खर्च करतात तिथे, कारण त्यांना त्यांचा डॉलर हा खूप मोठा वाटतो आपल्या रुपयाच्या दृष्टीने. आपल्याला इथे आल्यानंतर तोच फील येतो की आपला रुपया हा यांच्यापेक्षा 300 पटीने जास्त आहे आणि म्हणून इथं फिरणं हे खूप स्वस्त आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर व्हिएतनाम या देशाला अवश्य आपण भेट दिली पाहिजे, कारण इथे आपल्या मनाप्रमाणे सगळं आपल्याला विकत घेता येतं, खर्च करता येतो, फिरता येतं आणि आपल्याला ते सगळं खर्चा आपल्या खिशाला ते सगळं परवडणारं असतं. ओके.